दर्शन झालं, आता झिमझिम वाढली पावसाची. वामडाला म्हणते मी फिरवते, पण पोरग काय ऐका नाही, ह्यांना अशीच मजा वाटते. मला म्हणते नको देऊ, मी घेते म्हणते झाका. मग तुम्हाला कसं वाटलं बरं फिरून फिरून?
एकदम मस्त.
तर आता बघा साडेचार वाजत आल्यात आणि म्हणलं चला थोडासा व्लॉग घ्यावा, जरा बरं पण वाटतंय. आणि आता आम्ही बाहेर निघालोय आणि इथं आलो पण दार लावून. आता तर घर लावत होतो आणि पोरं तिकडं खेळतात. कार्तिकी आहे, कार्तिकी मगाशीच आली बघा, आम्ही आवरत होतो त्या टायमाला. राधू आणि ओम आणि दुर्गा, मी आणि ह्यांनी एका गाडी एवढी मुलंच झाल्यात जास्त बघा. आणि आप्पा पण होते, पिहू गेले आप्पा संग संग. आप्पा माझा माझा करत भांड करत होते दुर्गा संग, राधू संग. चहा केला, पिलो सगळेजण. आणि इकडं गाडीवर बसायला लागलं आता. तर चाललोय आता आम्ही देवाला. मग हा व्हिडिओ मी संध्याकाळी टाकणार आहे बघा. आणि तिथं गेला पण घ्यावा म्हणलं आणि मुलांना पण जरा बाहेर घेऊन जावं म्हणलं. काल दिवसभर झोपली होती सकाळपासून, साडेपाच वाजता उठून धुणं भांडी केलं आणि मग परत केशव भाऊजींकडे गेलो आम्ही. दोन दिवस जेवले नाही, काल नाही जेवली, परवा रात्री पण नव्हती जेवली. टाईमने मला एवढं तेवढं जेवायला घातलं. चल कार्तिकी, कार्तिक इथंच थांबणार आहे आज, उद्या सुट्टी त्याच्यामुळं. बसा. दुर्गा कुठे? अयो कसं
बस चल, तू पण चांगलं टाका.
म्हणूनच साडी नाही घातली. पाऊस तर यायला लागला कार्तिकी, पाऊस यायला लागला. पावसामुळे तर आम्ही लवकर जातोय. दोन शनिवार झालं, गेल्या शनिवारी पण ह्या टायमाला गेलतो, जरा लवकर गेलतो. एवढे सगळेजण गाडीवर बसल्यात मुलं आणि कसलं भारी वातावरण आहे बघा. आभाळ आलंय असं आणि थंडगार अशी हवा लागते या. मुलांची पण इच्छा होती बाहेर जायची म्हणून आणलं. आता इथं दोन माळा घेतल्यात रोटीच्या आणि दोन ताटं घेतल्यात. ते सगळं असतं, कापूर अगरबत्ती सगळं असतं बघा ह्याच्यामध्ये. ते दोन ह्यांनी दुर्गा माव कशी गेट लावते बघ की राहता, हे तर सोडलं गेटच लावती.
म्हणताना घालणं काय
राधा तू नको जाऊ पुढं, पप्पा करत्यान पूजा.
ओम शनिदेवाय नमः. काही पाठीमागे साडेसाती लागली असली, इडा पिडा कर्म केले काम नसतं, ते देव असतो.
अजून काय विचारायचंय का राधा?
हम्म?
अजून काय विचारायचंय का?
नाही, मला सगळे देवांचं मला एव एवढे एकच माहिती. अं, श्री स्वामी समर्थ, गणपती आणि अजून कोण आणि हनुमान आणि अजून लय देव आहेत मला माहिती.
इकडं पण आहे, तिकडं महादेवाची पिंड आहे, विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती आणि इकडं पण आहे दत्ताचं.
आणि गणपतीचा पप्पा आणि घालायचे असतात.
आलो बघा इथं मंदिरामध्ये. हा तिथं बायकांनी बघा तिथं मारुतीला ते तेली व्हायचं नसतं, मग ह्यांनी वाहत्या दोन ताटं घेतल्यात. माझ्या हातात एक आहे, त्यांच्या हातात एक आहे. माळा पण दोन घेतल्या, ते एक तिकडं आणि एक इथं ह्या मंदिरामध्ये.
यांना काय म्हणायचं?
ओमान दुर्गा उदबत्ती काय सोडत नाही, दुर्गा उदबत्ती सोडत नाही. पोळी तर नाही हाताला भाजायचं.
श्री
लय थंडी वाजते, गार हवा लागते, आभाळ आले बारीक, झिमझिम पण येते पावसाची बघा. जरा बरं वाटतं देवाला आलं, घरात पण लय अडवण होत होतं. काय म्हणतोय हा?
पप्पा पप्पा मला साखर दे की खायला.
घरी जाता जाता आता आलं स्वामींच्या दर्शनासाठी. तसं दर शनिवारीच येतो, शनीला आलं मारुतीला आलं की आता स्वामींचं दर्शन घ्यायचं. चल दुर्गा. दर्शन झालं आणि घरी निघालो तर पाऊस यायला लागला. घरनं निघताना झिमझिम येत होते, आता झिमझिम वाढली पावसाची. राधूला कार्तिकला किती आनंद झालाय, सनाट पळत गेलात खेळायला. चला पप्पा चला पप्पा करत होते. काय काय खेळला राधो? हा गार्डनला जायचं गार्डनला जायचं. दुर्गाने पण झोका खेळला आणि आता इथं आली हे झोका खेळाय. <laughs> आधी तिकडं खेळत होते त्या जाग्यात, ह्यांनी बसला तिकडं. ए राधू कोपरा लागन हे.
राधिका गेली.
काय झोक्यावर वे? हा आता झोकाच खेळून आले की इथं खेळ आता सारखं. मला म्हणते छोड छोड, <laughs> खेळ तुझ्या हाताने मग. हा खेळ दुर्गा माव. दुर्गा माव सगळीकडे पळते खेळाय, पण तिच्या जोग काहीच नाही, घसरगुंडी नाही काय नाही, सगळं चिखल झालाय. आता खेळते झोका, आल्यापासून झोकाच खेळते. काय म्हणतात दुर्गा?
काका
काका नाही झोका म्हण, झोका. <laughs> मला म्हणते नको देऊ, मी घेते म्हणते झोका. होय वामडाला म्हणते मी झोका देते म्हणजे फिरवते, पण पोरग काय ऐका नाही, ह्यांना अशीच मजा वाटते. फिरवतोय फिरवतोय आणि चालू ह्यात बसतोय. कार्तिकी तशीच करते. काय लावलंय? ए चला घरी, बाद झालं, उशीर झालाय, चला चला, हा चला घरी, लय वेळ झाला खेळताय.
जेवायचं काहीतरी.
आता मुलांचं खेळून झालं आणि आता चाललोय घरी. भरपूर टायमिंग झालाय, सहा वाजून गेला, साडेसहा तरी झाले असते. टायमिंग नाही बघितला पण टायमिंग भरपूर झालाय. तरी ह्यांना अजून खेळावंसंच वाटतंय, बघितलं का? दुर्गा तर उतरत नव्हती झोक्यावरनं, खेळायचंच म्हणत होते, रडत होते बघा. देवाचं दर्शन पण करून आलो, मुलांना फिरवून पण आणलं.
ए चला की.
आता आजपासून आमची शाळा भरली, म्हणजे आज शनिवार होता आणि तीन तारखेपासून राधूची शाळा भरणार परवापासून.
चल
मग आम्ही गार्डनला गेलेलो जवळजवळ पाच सहा महिने झालं आहे ना ग, गेलोच नाही आहे ना राधू?
पण मी उद्याच्याला पण जाणार आहे ट्रिपला. मी पण मी पण जाणार
हा ते ट्युशनच्या ह्यातनं जाणार आहे. हा हा तर मग तुम्हाला कसं वाटलं बरं फिरून खेळून?
एकदम मस्त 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 होय तिथे किती दिवसात म्हणजे एवढं म्हणजे किती तास खेळू आपण?
कार्तिकी तुला चांगलं वाटलं का?
हजार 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 कोटी टोपी
ए येड हातभर का तिथं. हं. मुलांचा लय दिवस झालं नाद चालला होता गार्डनला चला पप्पा चला, पण दरबारीने आम्ही जातच नव्हतो, तिथनंच माघार येत होतो देवाचं दर्शन करून.
अशी करायची आहे पुढे. नाना नाना
म्हणलं असू द्या आता काय एवढा पाऊस पण नाही, असू द्या म्हणलं, शाळा भरल्या परत कोण कुठं येत नाही जात नाही.
मम्मा मम्मा मा
अगं ते तेवढंच त्यांना पण बरं वाटतं खेळून इकडं तिकडं फिरून.
चा चा चा
आणि येताना मिसळ घेतली होती आणि खाल्ली कार्तिकीने आणि सगळ्यांनी, आम्ही पण घास घास खाल्ली, थोडीच घेतली होती.
मम्मा मम्मा हे हे हे
हा हा हे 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 खाण्याचा भाग आहे बारका, गाल खाली होऊन द्यायचं नाही बघ, हे काय पण खातं डुग्या.
मम्मी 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 आई दीदी आहे ना आल्यापासून जेवलीच नाही.
<laughs> हा पप्पी हा हा जेवले आता, आता तर आलं आपण यायला इथं घरी यायला सात वाजल्या, आता साडेसात वाजल्या.
मजा वाटली का?
आल्यापासून व्हिडिओ एडिट केला थोडा आणि पसारा तर काय आवरून ठेवला होता मी सगळा.
आणखीन द्यायचं का आणखीन? माझा गंध गेला गंध.
आता थोडासा स्वयंपाक करा म्हणलं काहीतरी. किचन सगळं आवरलंच होतं दुपारी सकाळी. थोडी चहाची भांडी जायच्या आधी घेत ना चहा केला होता सगळ्यांना आपण म्हणलं. आणि आता खायला काय करू, मला पण जरा बरं वाटतंय बरं का दुपारपासून. काल दिवसभर झोपून होते, असं डोकं हे दुखत होतं नुसतं पित्त झाल्यासारखं, काय खाऊ वाटत नव्हतं काय नव्हतं, नुसतं हातपाय जड जड आलं. काल ह्या टायमाला धुणं भांडे केलं होतं मी ह्याच्या आधी थोडं.
आणखी एकदा खाली खाली खाली.